नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, कसे आहेत सर्व? मजेत ना? सो मी AnsarFakki स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आजच्या नवीन व्लॉगमध्ये. सो हे आता मगाशीच आपण उठलोय वगैरे. आजचा काय इंट्रो मोठा वगैरे काही घेतला नाही आपण, म्हणजे आधी आपण शॉर्ट्स वगैरे टाकतो. तर डायरेक्ट आंघोळ वगैरे केली आणि डायरेक्ट व्लॉग चालू केला. व्लॉग चालू करायचा असा काय बेत वगैरे नव्हता आपला, डायरेक्ट चालू केला मी व्लॉग. आता वाजले बघा किती, तुम्हाला दाखवतो. हे बघा, 2:15 झालेत आणि मी आताच जस्ट उठलो. आपली जरा तब्येत वगैरे डाऊन आहे आपली, म्हणजे सर्दी खोकलाच आहे. हे बघा, पाण्याची बॉटल पण गरम पाण्याची भरून ठेवली मी. सो आताच मगाशी उठलो आपण, म्हणजे 2 वाजता उठलो आता मी झोपून वगैरे आणि आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर डायरेक्ट ब्लॉग स्टार्ट केला आहे. सो आता मुद्द्यावर येऊ. सो आज आहे 7 तारीख, 7 जून. आणि तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये बोललेलो आपण की आपला बँडचा शेवटचा कॉल होता. त्यानंतर बाकी आपले जर बाहेरचे कुठले दौरे असतील बँजो वगैरेचे तर मी व्लॉग वगैरे शूट करेन. सो आज त्याच संदर्भात आपला व्लॉग आहे. आज आपल्याला जायचं आहे कुंडेवहाळ गावामध्ये. म्हणजे कुंडेवहाळ गावामध्ये ॲक्च्युली आपला बँजोचा ग्रुप आहे आपल्या भावांचा, Kanhoba Beats म्हणून. सो आज आपल्याला Kanhoba Beatsमध्ये वाजवायला जायचं आहे. त्यांचा आज हळदीचा शो आहे, I think Ulwe इथे, म्हणजे प्रॉपर उलवे नाही, उलवेच्या आतमध्येच आहे, त्याचे सेक्टर बिक्टर आहेत. सो आज आपल्याला Kanhoba Beatsमध्ये वाजवायला जायचं आहे. आपला कुंडेवालला आपल्या भावांचा ग्रुप आहे, विक्रांत पाटील वगैरे आणि अजून मेंबर आहेत त्याचे. आपण तिकडे जाऊन भेटूया सगळ्यांना. सो आपल्याला जायला उशीर आहे, म्हणजे आता 2:15 वाजता आहेत आणि मला दीदीकडे वगैरे जायचं म्हणून मी लवकर ब्लॉग चालू केला. आपल्याला I think 5-5:30पर्यंत कुंडेवहाळ गावामध्ये पोचायचं आहे. कुंडेवहाळ गाव म्हणजे आपला पारगाव ववले, त्याच्या पुढंच कुंडेवहाळ गाव आहे. सो आपल्याला मिनिमम 5-5:30पर्यंत कुंडेवालला पोचायचं आहे. तिथून बहुतेक 6 वाजेपर्यंत ती पोरं वगैरे निघणार आहेत. सो आता मी आंघोळ वगैरे केले आणि जेवलं वगैरे नाही. गरम पाण्याची आपली बॉटल वगैरे घेतले, कारण की थंड पाणी पिऊ शकत नाही, पूर्ण लेवल झाले घशाची वगैरे सर्दी खोकल्याने. सो आता गरम पाणी घेतलं आहे आणि जेवायला वगैरे आपण दीदीकडे जाऊया. आता घरी वगैरे आपलं तुम्हाला माहिती आहे, घरी मम्मी ना आपली मम्मी दीदीकडे आहे. सो आता रेडी वगैरे तर झालो आहे. आजचा असा ड्रेस कोड वगैरे काय नाही, म्हणजे ब्लॅक वगैरे असा काय विषय नाही. तुम्हाला दाखवतो आता मी काय घातलं आहे. हे बघा, हा नॉर्मल आपण शर्ट घातला आहे, मिनी ट्राउझर घातलं आहे. सो असा प्रॉपर एक ड्रेस कोड वगैरे काय नाही, म्हणजे कोणी पण म्हणजे काय पण घाला असा विषय आहे. सो मी हा शर्ट घातला, शर्ट वेअर केला आहे आणि ट्राउझर माझी वेअर केले. सो आता निघूया, दीदीकडं वगैरे जाऊ, जेवू वगैरे, दीदीला भेटू, मम्मीला वगैरे भेटू, आपल्या भाचे वगैरे आहेत त्यांना भेटू आणि त्यानंतर मग संध्याकाळी आरामात निघू. मिनिमम 5 वाजेपर्यंत निघू. भरपूर उशीर आहे आपल्याला, मी लवकरच ब्लॉग चालू केला. सो तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, आपण भेटूया. मी आता निघतो, डायरेक्ट दीदीकडे जाऊन भेटू. चला.
सो निघालो आता फायनली. शूज आणि पाण्याची बॉटल हातात घेतले, तर आलोय खाली. आपल्याला डायरेक्ट संध्याकाळीच बुटा वगैरे घालायचे आणि गरम पाण्याची बॉटल घेतली. तर गाडी वगैरे काढतो आणि डायरेक्ट जाऊया दीदीकडे जाऊया आणि तिकडेच भेटू. चला, जेवायचं पण बाकी अजून. भाई आता आलो आपण दीदी के बिल्डिंग के नीचे. जाऊया वरती, बघूया यांचा काय विषय चाललाय तो. आईला आंघोळ झाली का? कॅरम चालू आहे. मालिक झोप झाली का? आलो दीदीकडं आता आणि जेवू वगैरे आता निघायला वगैरे उशीर आहे, तो जेवण वगैरे घेतो पहिले. यांचा खेळ वगैरे चालू आहे, थोडा आपण खेळू कॅरम वगैरे. चला या जेवायला, जेवण वगैरे घेतो ना, भेटतो. भाई जेवायला या, जेवायला घेतला आता आपण. इकडं सुकट पुरे आहेत, थोडी भजी आणली आपण. तुला जेवायचं आहे का? जेवली काय? इकडे यांचा खेळ चाललाय. अरे छोटी बारकी बारकी ही चटणी काढला. चला जेवण वगैरे घेऊ आणि नंतर डायरेक्ट भेटू. आता आरामातच भेटू संध्याकाळी डायरेक्ट निघताना. चला सो भाई आता निघतोय आपण. हे बघा गाडी वगैरे काढतो मी, आपला भाचा आलता खाली आपल्यासोबत आणि आता निघतोय. आणि शूज वगैरे मी काय घातले नाही, फ्लिपफ्लॉपच घालतो, कारण की क्लायमेट बघा फुल काळोख काळोख झाला आहे आणि याच्यामध्ये आपण शूज वगैरे घालून गेलो तर शूजची एकदम लागून जाईल, त्यामुळे शूज वगैरे काय घालत नाही, फ्लिपफ्लॉपच घालतो. आणि हळदीचा शो आहे, स्टँडिंग वाजवायचा आपल्याला. आणि ताशा घेतला ना आपण, आपल्याला आज ताशा नाही वाजवायचा, आपल्याला आज रोटो वाजवायचा आहे. सो आता विक्रांत भाईला मी फोन केलेला, सो तो बोलला की रोटो वाजवायचा म्हणून. सो तो आता निघतो मी. आणि आता काय गाडीवर बसून काय शूट वगैरे करणार नाही, कारण की एकटा आहे गाडीवर. सो डायरेक्ट कुंडेवालला जाऊ पहिले आपण, आपल्याला त्या ग्राउंडजवळ बोलवलं आहे कुंडेवहाळच्या आपल्या विक्रांत भाईनी. सो निघूया आता आणि डायरेक्ट जाऊ कुंडेवालला. चला भेटूया आता कुंडेवालला.
आपण जस्ट पोचलो इथं आणि आपले भाऊ वगैरे आलेत सामान वगैरे भरून. आणि आता मी बाईकच घेतोय, बाईकवरच जायचं. त्यानंतर रात्री हळद वाजवून मला परत वरातीला वाजवायला जायचं आहे. सो मी बाईकच घेतोय. आपला टेम्पो वगैरे सगळा पॅक केला आहे भावांनी. हा कुंडेवहाळचा ग्राउंड आहे. मी जवळजवळ लास्ट टाईम आपल्या कान्होबा बीट्समध्येच वाजवायला आलेलो, आपल्या भावाने वाजवायला बोललो. त्यानंतर आत्ता आलो म्हणजे जवळजवळ 2-3 महिने ना, 2 महिने झाले. 2 महिन्यानंतर आता पण परत आलो आहे कान्होबा बीट्समध्ये वाजवलं. तर आज पण मचून टाकू बाई वन साईड. आणि आता निघू, आपले भाऊ वगैरे सगळे येतात, विक्रांत दादा पण येतोय. ते लोक आले का डायरेक्ट निघू, मग टेम्पो पुढे जाईल, मग आपण बाईकवर जाऊ. चला ट्रॅव्हलिंगमध्ये भेटू आता. आपले भाऊ लोक परत आलेत अजून, सगळ्यांनीच गाड्या काढल्यात वाटतं आज. आता टेम्पो पुढे गेला आपला, आपले दोन भाऊ गेलेत पुढे घेऊन आणि बाकी आपण आता निघू. भावाची आपली बाईक आहे R15, बाईने आपल्या स्कूट्या घेतल्यात, माझी पण गाडीच आहे इथं. सो आता विक्रांत दादा मागणं येतो आपला. आम्ही दोन गाड्या आणि माझी एक गाडी, आम्ही तिघं पुढं निघतोय. डायरेक्ट आता ट्रॅव्हलिंगमध्येच भेटू. चला भाई, पोहोचलो आता लोकेशनला. समोर मांडव आपला इथं. आम्ही चौघं जण पुढं आलोय आणि आता टेम्पो वगैरे येईल, सामान वगैरे वगैरे काढून घेऊ आपला, सेटअप करायला घेऊ. पार्टीवाल्याला पहिले भेटू.
टेम्पो लई मागर आलाय आमचा, लई मागर आलाय टेम्पो.
<laughs> कुठं राहिला टेम्पो? <laughs> आम्ही पक्की गाडी हेपलवीत आलो, <laughs> मेंढ्या पाय देऊन आले आम्ही. दोन बाईक आणल्या, टू व्हीलर स्कूट्या डायरेक्ट हेपलवीत आलो आम्ही. चला सामान काढून घेऊ नंतर टेम्पो आले. चला आता टेम्पो वगैरे आला आपला. आपल्या भावाचा पण ब्लॉग चालू आहे तिकडे.
कुठे होता?
तर सामान वगैरे उतरून घेऊ आता आणि परत टेम्पो वगैरे बाहेर लावायचा, कारण की आतमध्ये परमिशन नाही टेम्पो वगैरे लावायला. तर टेम्पो तर आलाय, सामान वगैरे उतरवतो आणि भेटतो मग तुम्हाला. चला आता सामान वगैरे काढला टेम्पोतनं आणि आपल्या पार्टीवाले दादा आहेत.
आणि आता पहिल्या माळ्यावर वाजवायचं आपल्याला. सगळा सेटअप वगैरे घेतो. आपला भाऊ इथं LEDचं कनेक्शन वगैरे करतो. आपला बॅनर Kanhoba Beats Kundevahal Panvel. आता जाऊ आपण, सामान वगैरे घेऊन वरती जातो आणि वरती सेटअप करतो आणि तुम्हाला भेटतो. चला, सेटअप चालू झाला आपला. इकडं पण शूट चालू आहे. आपल्याला एकच रोटो लावायचा आहे, कारण की स्पेस नाही इथं, लय आवाज घुमणार आहे, आमचीच वाट लागणार आहे. सो एकच रोटो लावायचा आम्हाला. आता हे सगळं झालं तर लगेच सामान लावायला घेतो. चला, ऑलमोस्ट सेटअप वगैरे झाला. आता विक्की भाऊ आता आलाय कामावशीना. छोटा छोटा सेटअपच केला आपण, जास्त सामान वगैरे नाही, कारण की भरपूर आवाज वगैरे होईल इथं आणि आम्हाला त्रास होईल. सो एक रोटो, एक बेस जोडी, दोन ताशा आणि साईड ड्रम वगैरे लावणार आहे आणि बाकी कीबोर्ड वगैरे असेल. सो आता डायरेक्ट वाजवताना भेटू. वाजवून अजून वेळ आहे, बाकी आपली पोरं नाश्ता वगैरे करायला खाली गेले. सो डायरेक्ट आता वाजवताना भेटू. चला.
भाई आता 10-15 मिनटं वाजवलं आहे आणि पार्टीवाल्याने बंद करायला सांगितलं आपल्याला. त्यांची काय पूजा बिजा चालली काहीतरी विषय आहे, त्याचा काय आपल्याला माहीत नाही. त्यांचा आवरला परत वाजवायला सांगितलं तर वाजवायला घेऊन सगळे पोरं तिथे कोळंबलीत वाजवायला, सगळ्यांचे हात सेसावलेत. आता वाजवून घेऊ, नंतर बघू कसा काय विषय आहे ते. घाम फुटणारच आहे बघ, अलर्ट डाऊन. चला भाई आता परत वाजून वगैरे बंद केलाय. सगळे पब्लिक तिकडे जेवायला वगैरे बसले. इकडे काम चालू आहे त्यांचं हळदीचं. आणि आता आम्हाला भरपूर गॅप आहे, म्हणजे अर्धा पाऊण तास तरी थांबायला लागेल यांचं जेवण होईस्तोवर. यांचं जेवण वगैरे झाला, त्यानंतर परत चालू करू तेव्हा भेटू. चला.
भाई, आता आपला पॅकअप वगैरे झालाय. साजन भाई, सगळं सामान वगैरे खोललं आपण आता. आणि आता अर्धी पोरं जेवायला वगैरे गेले. जेवू थोडा, निघू डायरेक्ट वे टू पनवेल. कुठे? कोलीकोपर, कोलीकोपर का बागन गौरी? चला डायरेक्ट बागन गौरी.
भाई आता खाली वगैरे आलोय सामान घेऊन. हे बघा सगळं सामान वगैरे आणलंय खाली. विक्की भाई, आपली पोरं वगैरे तिकडे थांबलेत. टेम्पो पण सामान टाकते आता. सामान वगैरे टाकू आता आणि डायरेक्ट वे टू कुंडेवहाळ, तिथून नंतर मी way to Sukhapur. Sajan sir, चला सामान वगैरे टाकू आता टेम्पोत आणि डायरेक्ट निघू. भाई आता आपण आलो इथं ऑफिसला, सगळं सामान वगैरे टाकलाय आपला भावांचा.
ऑफिस जरा काम झालं नाही अजून पूर्ण ऑफिसचा काम लवकरच पूर्ण होईल.
आता सामान वगैरे ठेवून झालंय, बाकी पोरं आपले जेवण वगैरे आलेत. आणि आता मी निघतो डायरेक्ट वे टू पनवेल आणि घरी जावं तर डायरेक्ट, आणि आपला जो ब्लॉग आहे तो एंड करायला घेऊ. चला भेटूया घरी.
Bye bye.
So भावांनो, फायनली आता आपण आपल्या बिल्डिंग खाली आलो आहे पार्किंगमध्ये आणि आपल्या भावानं वगैरे कॉल केला की पोचलो म्हणून घरी. आणि आजचा शोचं सांगायचं राहिलं तर शो एकदम वन साईड वाजला, भारी वाजला. म्हणजे जवळजवळ मी 2 ते 2.5 महिन्यानंतर मी आपल्या भावांच्या ग्रुपसोबत वाजवायला गेलो, कान्होबा बीटसोबत. 2-2.5 महिन्या अगोदर आपण त्यांच्या ग्रुपला वाजवायला गेलेलो कुंडेवहाळ गावामध्येच, म्हणजे आपल्या भावांचा ग्रुप कुंडेवहाळ गावाचा आहे ओवल्याच्या पुढं. सो त्यांच्यासोबत आपण वाजवायला गेलो. त्यानंतर मी आज वाजवायला गेलो, म्हणजे 2-2.5 महिने झाले त्याला. आणि भारी वाटलं, म्हणजे भारी वाजला बाजा, एकदम वन साईड वाजलं. पार्टीवाल्यांनी पण एन्जॉय वगैरे केलं. आणि आता वेळ झाली आपला व्लॉग एंड करायची. सो तुम्ही आता इथपर्यंत आपला व्लॉग पाहिला असेल तर व्लॉगला नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर आपलं नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब वगैरे करा. आणि आपण आता भेटूया आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत चला मी तुमची रजा घेतो. चला बाय, काळजी घ्या, सुरक्षित राहा.